दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 18 डिसेंबर ते सोमवार 26 डिसेंबर या कालावधीत सद्गुरू नारायण स्वामी महाराज आणि श्री दत्तगुरू बालयोगी छोटूबाबा पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 18 डिसेंबर रोजी पुण्यतिथी उत्सवाची सांगता साध्वीजी महाराजजींच्या चरणकमलांनी दीप प्रज्वलनाने करण्यात येणार आहे. दररोज सकाळी 9 वाजता श्री सद्गुरुनाथजींचा अभिषेक पंचक्रोशीतून येणाऱ्या भाविकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असून भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेत आहे. या कालावधीत 25 डिसेंबर रोजी विविध प्रकारची शिबिरे घेण्यात येणार आहेत. 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता नारायण स्वामीजींच्या समाधीवर 108 दीप प्रज्वलित होतील, त्यांचे स्मरण होईल. त्याच दिवशी त्यांनी संजीवन समाधी घेतली होती. तो क्षण आठवून हा सण साजरा केला जातो. 26 डिसेंबरला सकाळी 10 वाजता सद्गुरुनाथांचा महाभिषेक होईल. ओम नमो नारायणाय या अष्टाक्षरी महामंत्राच्या अखंड जपाची समाप्ती होईल. त्यानंतर गोपाळ काला व महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला छत्तीसगड, मध्य प्रदेशातील लोक येतात, त्यामुळे या सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. ओम नमो नारायणाय या मंत्र जपाने परिसर दुमदुमला आहे. दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. Enrich News साठी रामटेक येथून राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.
ऐसी ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।